प्रेम प्रेम ही अशी गोष्ट आहे ज्याला कुठलंच बंधन नाहीये. म्हणजे ते कुठल्याही वयामध्ये, कुठल्याही काळात आणि कुणालाही होऊ शकतं. या प्रेमाच्या भानगडीतून कुणीच सुटू शकलं नाहीये. अगदी जगाचा सगळ्यात मोठा डॉन का असेना, तोही या प्रेमात पडला. आम्ही बोलतोय अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम बद्दल. दाऊद इब्राहिमच्या सगळ्या लव्ह स्टोरीज बद्दल आज या व्हिडिओ मार्फत आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi.
आपल्या काळ्या कर्तृत्वाने त्याने गुन्हेगारी जगामध्ये मोठं नाव कमावलं. त्याची दहशत इतकी वाढली की सर्व देशाच्या पोलीस आणि इंटरपोलने त्याला मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार म्हणून घोषित केलं. आम्ही बोलतोय अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमबद्दल. दाऊद इब्राहिमच्या गुन्ह्यांची कहाणी इतकी लांब आहे की त्याबद्दल बोललो तर शब्दही कमी पडतील. संपूर्ण जगामध्ये दहशत पसरवणारा दाऊदही प्रेमात पडला. हे प्रेम होतं बॉलिवूडची बोल्ड अभिनेत्री मंदाकिनीसोबत. या दोघांचं लव्ह अफेअर अनेक दिवस चाललं. राज कपूरचा चित्रपट राम तेरी गंगा मैली पडद्यावर आला आणि चित्रपटातील नायिकेचे सौंदर्य पाहून सगळेजण थक्क झाले. या सिनेमात मंदाकिनीने अनेक बोल्ड सीन्सही दिले. यामुळे बॉलिवूडपासून चक्क दुबईपर्यंत मंदाकिनीची चर्चा रंगली. मंदाकिनीची खास अदा पाहून दाऊद आधीच भाळला होता. नव्वदच्या दशकामध्ये दाऊद मुंबईहून दुबईला राहायला गेला. तेव्हा अनेकदा मंदाकिनी दाऊदला भेटण्यासाठी दुबईलाही गेली. त्यातूनच त्यांची मैत्री झाली आणि नंतर प्रेम फुललं. अनेकदा दोघं एकत्र वेळ घालवतानाही दिसले. ज्यावेळी दोघांचे क्रिकेटच्या मैदानावर बसल्याचे अनेक फोटो माध्यमांमध्ये व्हायरल झाले तेव्हा डॉनच्या या प्रेमकथेवर संपूर्ण जगाचा विश्वास बसला. दाऊद आणि मंदाकिनीचं हसणं, बोलणं हे फोटो सर्व काही सांगतात. मात्र त्यांचं प्रेम फार काळ टिकलं नाही. नंतर मंदाकिनी दाऊदपासून वेगळी झाली. नव्वदच्या दशकामध्ये देवानंद यांनी बॉलिवूडमध्ये नवा चेहरा आणला. देवानंद यांनी आपल्या प्यार के तराने या चित्रपटामध्ये अनिता अयुबला नायिकेच्या भूमिकेत सादर केलं. ही निरागस दिसणारी मुलगी पाकिस्तानची असली तरी तिने भारतातील लोकांच्या हृदयात जागा मिळवली. हा चित्रपट फार काही चालू शकला नाही, पण अनिता अयुब तिच्या सौंदर्यासाठी नक्कीच प्रसिद्ध झाली. पोलिसांपासून स्वतःला लपवून दुबईत असलेल्या दाऊदचा अनिता अयुबवरही जीव जडला. सगळ्यात भयंकर म्हणजे दाऊदने अनिता अयुबसाठी मुंबईतील एका चित्रपट निर्मात्याची हत्या केल्याचीही चर्चा आहे. दाऊदच्या प्रेमाची ही दुसरी कहाणी अनेक दिवस लोकांसाठी चर्चेत होती, पण नंतर सगळं काही शांत झालं. अनिता अयुबने पाकिस्तानच्या अनेक मालिका आणि चित्रपटांमध्येही काम केलं, त्यामुळे ती देखील दाऊदच्या नावामुळे चर्चेचा विषय ठरली.
पाकिस्तानातील अभिनेत्री महविश हयातसोबत दाऊदचे संबंध होते. महविश ही पाकिस्तानची प्रसिद्ध नायिका आहे. दाऊदच्या सांगण्यावरूनच पाकिस्तान फिल्म इंडस्ट्रीमध्ये महविशला अनेक चित्रपटही मिळाल्याचं बोललं जातं. तुम्हाला ऐकून धक्का बसेल की महविश ही दाऊदपेक्षा सतरा वर्षांनी लहान होती. महविशचं नाव अधिकच चर्चेत आलं जेव्हा तिला तमगा ए इम्तियाज या पाकिस्तानच्या सर्वात मोठ्या सन्मानानं सन्मानित करण्यात आलं. यानंतर पाकिस्तानमध्ये दोघांच्याही चर्चांना उधाण आलं. खरं तर महविशला अंडरवर्ल्ड डॉन दाऊदची बाहुली असंही म्हटलं जात होतं. दाऊद इब्राहिमचं हृदय चौथ्यांदा अडकलं ते सुजातासाठी. ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा दाऊद मुंबईत राहायला होता. त्याचं मुंबईत सायकलचं दुकान होतं आणि दुकानाजवळच सुजाताचं घर असल्याचं बोललं जातं. तो नेहमी सुजाताला येताना जाताना पाहायचा. हळूहळू दोघांमध्ये मैत्री झाली आणि नंतर दोघांनी प्रेमाचे पूल बांधले. दाऊदला कोणत्याही किमतीमध्ये सुजातासोबत लग्न करायचं होतं, पण सुजाताच्या कुटुंबियांनी त्याला स्पष्ट नकार दिल्याचं बोललं जातं. सुजाता ही पंजाबी कुटुंबातील होती तर दाऊद इब्राहिम हा मुस्लिम होता. त्याचं सुजातावर इतकं प्रेम जडलं की तो थेट चाकू घेऊन सुजाताच्या घरी गेला. मात्र नंतर सुजाताने त्याला समजावलं आणि परत जाण्यासाठी सांगितलं. सुजाता न सापडल्यानंतर मेहजबीन दाऊदच्या आयुष्यात आली आणि या अंडरवर्ल्ड डॉननं तिच्याशी विवाह थाटला. दाऊद आणि मेहजबीन यांना एक मुलगी आणि दोन मुलं अशी तीन मुलं असल्याचं बोललं जातं.
दाऊद इब्राहिम कासकरचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात झाला होता. त्याचे वडील इब्राहिम कासकर हे पोलीस हवालदार होते आणि मुंबईच्या डोंगरी भागात ते सर्व स्थायिक होते. नंतर गेल्या तीस वर्षांपासून दाऊद इब्राहिम भारतातून फरार आहे, पण पाकिस्तानमध्ये बसून तो त्याचे सगळे अवैध धंदे चालवतोय अशी खबर आहे. आपल्या भारतीय यंत्रणांनी त्याचे कॉल्स ट्रॅक करून तो कराचीमध्येच आहे याच्यावर शिक्कामोर्तब केलाय. सध्या दाऊद इब्राहिम त्याचे शेवटचे श्वास मोजतोय. तो तर त्याच्या कर्माची फळं भोगेलच, पण तुमच्याकडे जर एखादी लव्ह स्टोरी आहे जी तुमच्या मनाला खूप भावली आहे तर ती आम्हाला कमेंट करून निश्चितच कळवा आणि आपल्या Y Marathi चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.